नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक ERP log इनमधून ग्रामपंचायतीचे उत्पन्न कसे भरायचे याबाबतची माहिती बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला ERP पोर्टलवर जायचे आहे. ग्रामसेवक लॉग इन ID पासवर्डने लॉग इन करायचे. जोपर्यंत ग्रामपंचायतीचे उत्पन्न भरले जाणार नाही तोपर्यंत 23-24 माहे एप्रिलचे कर्मचाऱ्यांची हजेरी लागणार नाही. त्यामुळे सर्व केंद्रचालकांनी आपल्या ग्रामपंचायतीचे उत्पन्न भरणे अनिवार्य आहे. तर यासाठी आपल्याला लॉग इन केलेलं आहे ग्रामसेवक लॉग इन, त्यामधून आपल्याला ट्रान्झॅक्शन टॅबमध्ये जायचे. ट्रान्झॅक्शन टॅबमधून GP income टॅबवर जायचे. नवीन फॉर्म तयार ओपन म्हणजे फॉर्म ओपन होईल, त्यामध्ये आपल्याला वर्ष निवडायचं आहे 22-23, म्हणजे मागील वर्षाची आपल्याला ग्रामपंचायतची उत्पन्नाची नोंद घ्यायची आहे. यामध्ये समोर आलेला फॉर्म भरायचा आहे. 15 वित्तायोग, म्हणजे आपण एडिट नाही करू शकत. यामध्ये फक्त स्वनिधीची माहिती आपल्याला भरायची आहे. तर ग्रामपंचायतीने दिल्याप्रमाणे 2,75,000. इतर निधी ग्रामसेवकांनी दिला असेल तर तो पण नमूद करून घ्यायचा आहे. आता इथे इतर निधी दिलेला नाही, 0. आणि खाली व्ह्यू अँड कन्फर्म वर क्लिक करायचे. नंतर एक डायलॉग बॉक्स ओपन होईल. त्यानंतर डिक्लेरेशन आहे, I have checked data as per my collected information, it is all the correct. चेकबॉक्सवर click करायचे आणि सेव्ह करायचं. बघा, डेटा सेव्ह सक्सेसफुली. यानंतर सदरची माहिती आता ही माननीय गटविकास अधिकारी यांच्या लॉग इनला जाईल. त्यांनी प्रमाणित केल्यानंतर आपण माहे एप्रिलचे मानधन कर्मचाऱ्यांचे अप्रुव्हल करू शकतो, म्हणजेच हजेरी लावू शकतो. धन्यवाद.